राम राम म्हणजे केवळ नाम नाही, राम म्हणजे काम. जिथे काम नाही तिथे राम नाही. जिथे काम नाही तिथे राम नाही. जिथे राम नाही तिथे काम नाही. तिथे राम राम करावा. तसा राम कुठे नाही? तसा राम कुठे नाही? राम सगळीकडे आहे. राम आहे म्हणून तर हे सगळं आहे. आता जिथे अहंकार तीव्र असतो तिथे राम झाकला जातो. जिथे अहंकार तीव्र असतो तिथे राम झाकला जातो. आपण जन्मतो तेव्हापासून हळूहळू आपला अहंकार वाढत जातो. आपण जन्मतो आपण जन्मतो तेव्हापासून हळूहळू आपला अहंकार वाढत जातो. पुढे अहंकार म्हणजे आपलं जगणं होतं आणि राम बाजूला राहतो. खरं तर खरं तर जगण्यात राम असतो तोवरच जगणं जगणं असतं. खरं तर खरं तर जगण्यात राम असतो तोवरच जगणं जगणं असतं. पण आपण अहंकार जोपासतो, राम कुठे पाहतो? जगणं संपतं तेव्हा अहंकार जातो. जगणं संपतं तेव्हा अहंकारही निश्चेष्ट होतो. जगणं संपतं तेव्हा अहंकार जातो, पण तेव्हा जगण्यातला राम गेलेला असतो. आणि जगण्यातला राम जातो तेव्हा राम नाम सत्य होतं. राम कुठे नसतो? राम कुठे नसतो? राम गेला की कुठे काय असतं? छान इमारत बांधली म्हणजे शाळा होत नाही. छान इमारत बांधली म्हणजे शाळा होत नाही. शिक्षणात राम असेल तर शाळेत राम असतो. शिक्षणात राम असेल तर शाळेत राम असतो. उपचारात राम असेल तर दवाखान्यात राम असतो. नुसती अवाढव्य इमारत, अद्ययावत उपकरणे म्हणजे दवाखाना नाही. उपचारात राम असेल म्हणजे उपचार नीट होत असतील तर दवाखान्यात राम असतो. आंब्यातला रस काढला की केवळ साल आणि बाठा उरतो. रस गेला, चोथा उरला की राम राहिला नाही, निव्वळ चोथा उरला. अर्थात राहिलेला बाठा म्हणजे कोय रुजते. अर्थात राहिलेला बाठा म्हणजे कोय रुजते तेव्हा पुन्हा त्यात राम प्रकटतो.
म्हणून राम नाही असं काही नाही. म्हणून राम नाही असं काही नाही. <laughs> आता कोणी म्हणतील की खरा राम नव्हताच. कोणी म्हणतील की खरा राम नव्हताच, रामायण एक काव्य आहे. अरे असे मानले अरे असे मानले तरी वाल्मिकीच्या काव्यात राम ओतप्रोत आहे. आणि कवितेत असलेला जर इथे देव आहे, कवितेत असलेला राम जर इथे राम आहे, तर हा माझ्या भारताचा सन्मान आहे. कारण कविता, चित्र, शिल्प, नृत्य, नाट्य, चित्रपट कोणत्याही कलाकृतीत राम असतो. कोणत्याही कलाकृतीत जेथे राम असतो, कोणत्याही कलाकृतीत जेथे राम असतो त्याच समाजात राम असतो, नाहीतर त्या समाजाला केवळ कोरडा वनवास असतो. <laughs> मला तर अभिमान आहे, मला तर अभिमान आहे की माझ्या नावापुढेही राम आहे. मला तर अभिमान आहे की माझ्या नावापुढेही राम आहे. माझ्या वडिलांचे नाव राम आहे. हे राम राम राम.